नमस्कार. आपल्याला आपल्या पर्सनॅलिटीमध्ये अगदी छोटे छोटे बदल करून आपली पर्सनॅलिटी अगदी चांगल्या पद्धतीने बदलवता येते. तर आपल्याला पर्सनॅलिटीमध्ये आपल्या राहणीमानामध्ये छोटे छोटे बदल कसे करायचे आहेत त्याबद्दलची आज आपण माहिती घेऊया. जर तुम्हाला तुमची पर्सनॅलिटी बदलायची आहे तर तुम्हाला काही गोष्टी नवीन स्वीकाराव्या लागणार आहेत आणि काही जुन्या गोष्टी तुम्हाला अगदी सोडून द्यायची सुद्धा वेळ येणार आहे, त्यासाठी तयार राहा. उदाहरणार्थ तुम्हाला तुमच्या चेहऱ्यासाठी जर तुमचा ग्लो आणखीन हवा आहे, जर तुम्ही टॅनिंगमध्ये असाल, तुमचा चेहरा जास्त टॅनिंग असेल तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची की तुम्ही सहा सात वर्ष म्हणा किंवा दोन ते तीन वर्ष झाले जर एकसारखी एकच क्रीम वापरत आहात तर तुम्हाला क्रीम बदलण्याची वेळ आलेली हे नेहमी लक्षात घ्या. बघा महिलांनो, मला एक गोष्ट सांगा का तुम्ही अजूनही टिकलीवर्कची साडी वापरतायत का? नाही ना, टिकलीवर्कची फॅशन गेलेली आहे म्हणून तुम्ही ती साडी बाजूला ठेवून दिलेली आहे. जसे साड्यांचे आणि कपड्यांच्या फॅशन जात राहतात तसे आपले क्रीमच्या सुद्धा अशा काही गोष्टी आहे. नवीन प्रोडक्ट जेव्हा येतं तेव्हा नवीन प्रोडक्ट काही नवीन कंटेंट घेऊन येत असतं जे आपल्या स्किनला खूप जास्त गरजेचं असते. म्हणून नवनवीन गोष्टी प्रोडक्ट नॉलेज घेत चला आणि नवनवीन क्रीमचा वापर करत चला. जसं की जर तुमची स्किन खूप जास्त ऑइली असेल तर तुम्हाला एस पी एफ जेल लावायचं आहे आणि जर तुमची स्किन खूप ड्राय असेल तर तुम्हाला एस पी एफ क्रीम लावायची आहे. ही माहिती लक्षात घ्या. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला सिरममधले वेगळे वेगळे प्रकार जाणून घ्यावे लागणार आहे आणि तुमच्या स्किनसाठी योग्य ते सिरम कोणतं आहे ह्या गोष्टीची सुद्धा माहिती करून घेणं तुम्हाला अतिशय जास्त गरजेचं आहे. तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही तुमच्या ड्रेसचे पॅटर्न्स आणि स्लीव्ज म्हणा, तुमचे नेक म्हणा, ड्रेस पॅटर्न्स याच्यामध्ये नेहमी बदल करत चला, रंगांमध्ये नेहमी बदल करत चला. मी काही महिलांना बघते की ते वेगळ्या कलरमध्ये कधी जातच नाही, म्हणजे बॉटल ग्रीन किंवा डार्क ग्रीन कलर झाला, झाडांचा जो नैसर्गिक ग्रीन कलर आहे तो कलर झाला, जांभळा कलर झाला, अशा रंगाचे कपडे ते वापरतच नाही. का? त्याच्या मागचं कारण नाही माहिती आहे. बऱ्याच महिलांना मी फक्त ग्रे, नेव्ही ब्ल्यू अशाच कलरमध्ये जास्त बघते. वेगळे वेगळे रंग निवडत चला. नवीन कपडे घेताना जो रंग तुमच्याकडे नाही आहे त्या रंगाकडे सर्वात आधी प्रायोरिटीने बघा. ऑरेंज कलर बऱ्याच जण घालतच नाही आहे, त्याच्या मागचं कारण नाही माहिती आहे. जर तुम्ही अगदी फ्रेश साऊथ ऑरेंज कलर घातला, म्हणजे साऊथ इंडियन ऑरेंज कलर एक आहे, जर तुम्ही तो ट्राय केला तर तुम्हाला कळेल की तो कलर खूप रिच वाटतो आणि अगदी सुंदर दिसतो. तर तुम्ही तसेही कलर ट्राय करायला हरकत नाही आहे. मोती कलर कुर्तीमध्ये बऱ्याच महिला घालत नाही आहे, ट्राय करा. मोती कलरची सुद्धा कुर्ती अतिशय युनिक तुमच्या अंगावर दिसून येते आणि त्याच्यात तुमची पर्सनॅलिटीसुद्धा अगदी वेगळी दिसून येते. जर तुम्ही कंटिन्यू खूप वर्ष झाले एकाच हेअरस्टाईलमध्ये असाल तर प्लीज तुमची हेअरस्टाईल चेंज करा. म्हणजे एकाच बाजूनी कंटिन्यू जर भांग आपण पाडून ठेवला ना तर तिथले जे केस आहेत ते केस विरळ होत जातात आणि तिथे चाई पडण्याचे चान्सेस जास्त वाढतात. म्हणून आपण आपल्या केसांची जी रचना आहे ती रेग्युलर बदलत राहायला हवी. केस जे आहेत तर त्या केसांची हेअरस्टाईल तुम्हाला बदलत राहायची आहे. कधी डावीकडून भांग पाडा, कधी उजवीकडून पाडा, कधी भांग न पाडता तुमचे हेअर सेट करा. अशा प्रकारे वेगळे वेगळे पफ पाडा. याने काय होणार आहे, तुमचे केस सगळीकडनं खेळत राहणार. आणि प्लीज केसांना कंटिन्यू विंचरण्याची सवय लावा, कारण की केस दिवसातून पाच ते सहा वेळेस जरी विंचरले तरी चालते. त्याच्यामुळे तुमच्या केसांमध्ये जे नसा आहेत तर त्या कंगव्यामुळे तुमच्या केस डोक्यामधलं म्हणा किंवा तुमच्या म मस्तकातलं जे रक्तभिसरण आहे ते अगदी सुरळीत चालते. त्याच्यामुळे तुमचे केस दाटही होतात, लांबही होतात आणि तुमचे केस गळणंसुद्धा अगदी कंट्रोलमध्ये येत असते. अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात तुम्हाला तुमच्या रेग्युलर पर्सनॅलिटीमध्ये. पर्सनॅलिटीचा विषय जर घेतला तर आपल्याला पर्सनॅलिटीमध्ये ॲक्सेसरीज पण खूप महत्त्वाची आहे. कंटिन्यू तुमच्या ड्रेसेसवर मॅचिंग असे वेगळे वेगळे कानातले घालण्याचा प्रयत्न करा. जसं की आज माझा ड्रेस आहे ब्लॅक, ब्लॅक कलरची डिझाईन आहे, व्हाईट कलरची डिझाईन आहे आणि मेहरून कलरची डिझाईन आहे. तर मी माझे कानातले सुद्धा निवडताना मेहरून, ब्लॅक आणि व्हाईट कलरमध्ये निवडलेले आहेत. लकीली मला हे कानातले असे मिळून गेलेले आहेत म्हणून मी ते घ्यायला अजिबात विसरली नाही आणि मी ते त्या ड्रेसवर वेअर करायला विसरत नाही आहे, जेणेकरून मला त्याचा लुक जो आहे तो लुक चांगला दिसतोय. हातामध्ये रेग्युलर फक्त बांगड्या घालण्यापेक्षा मॅचिंग ब्रेसलेट जर तुम्ही घातले तर तुमचा जो लुक आहे तर तो लुक आणखीन जास्त चांगला दिसतोय. ह्याचसोबत तुम्हाला जर का काही छोट्या चेंजेस करायचे आहेत तर ऑक्सिडाईजचे कानातले सुद्धा अतिशय सुंदर दिसत आहेत. तुम्ही तुमच्या कुर्तीवर छान ऑक्सिडाईज कानातले घाला, अगदी जास्त सुंदर दिसणार आहेत. ज्या ड्रेसेसवर मॅचिंग कानातले नाही आहेत ना त्यावर सध्या ऑक्सिडाईजचे आणि कॉपरच्या कानातल्यांची जाम फॅशन चालू आहे आणि अगदी स्वस्तात तुम्हाला लोकलसुद्धा रोडवर ते मिळत आहे. तर तुम्ही ते कानातले घाला, त्याच्यामुळे तुमची पर्सनॅलिटी अगदी जास्तच सुंदर दिसत असते. पर्सनॅलिटीमध्ये आपल्याला आपलं बोलणं, वागणं, राहणीमान सगळ्याच गोष्टी येत असतात. जर तुम्ही साडी वेअर करत असाल तर तुम्हाला साडीच्या बाबतीत नेहमी ही एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की तुम्ही कुठल्या प्रकारच्या साडीसोबत कशी ज्वेलरी घालतायत. आता ऑक्सिडाईजची फॅशन चालू आहे म्हणून तुम्ही पैठणीवर डायरेक्ट ऑक्सिडाईज नका घालू. पैठणीला गोल्डन काठ आहे, ऑक्सिडाईज तिथे तुम्हाला कामात येणार नाही आहे. साड्यांमध्ये वेगळे वेगळे प्रकार नेहमी ठेवत चला, जसं की तुमच्याकडच्या साड्यांचे कलेक्शन वेगळे असायला हवे आहेत. आता सध्या सिक्वेन्सच्या साड्या खूप जास्तच चालू आहे आणि ह्या साड्यांची किंमत अगदी कमी आहे आणि अफोर्डेबल आहे. खरं सांगायला गेलं तर आठशे रुपयापासून ह्याची किंमत चालू होत आहे आणि त्यातही तुम्ही जर बघायला गेलं तर सहाशे रुपयात पण तुम्हाला कुठे ना कुठे ह्या साड्या मिळत आहे. आणि ह्या सिक्वेन्सच्या साड्या महागही नाही आहे आणि मेन म्हणजे ह्या साड्या तुम्हाला वेस्टर्न लुक देत असतात, तर त्या पण साड्या अगदी चांगल्या आहे तुम्हाला या लग्नसराईमध्ये घालण्यासाठी. त्याच्यावर तुम्हाला वेस्टर्न मेकअप जो आहे तो जास्त सूट होईल. सिक्वेन्सच्या साड्यांवर हेअरस्टाईल नका करत बसू, साधा एक पफ पाडा आणि बाकीचे केस जे असतील ते तुमचे एक तर कर्ली करून मोकळे सोडा, नाही तर स्ट्रेट करून मोकळे सोडा एक पफ घालून. आणि त्याच्यावर तुम्ही खूप साऱ्या बांगड्या घालण्यापेक्षा फक्त हातामध्ये एक छोटंसं कडं किंवा ब्रेसलेट घाला, दुसऱ्या हातात स्मार्टवॉच घाला आणि छोटंसं अमेरिकन डायमंडचं एक मंगळसूत्र, ही पर्सनॅलिटी अगदी परफेक्ट होत असते. छोटी छोट्या गोष्टी आहेत की तुम्ही ज्याच्यामध्ये तुमची पर्सनॅलिटी इतरांपेक्षा वेगळे ठेवतात. जेव्हा आपण लग्नांमध्ये जातो तेव्हा बघतो नॉर्मली करून हिरवा रंग, जांभळा रंग, आकाशी रंग, लाल रंग हे कॉमन कलर होऊन गेलेले आहेत आता आणि मोस्टली करून पैठण्यांमध्ये हेच रंग भे बघितले जातात. तर पैठण्यांमध्ये सुद्धा तुम्ही वेगळे रंग निवडण्याचा प्रयत्न करा. जसं की तुमच्या पैठणीमध्ये अगदी सुंदर असा मोती कलर येऊ शकतोय किंवा तुम्ही पिस्ता कलरमध्ये पैठणी घ्या, अगदी लाईट पिंक कलरमधली पैठणी घ्या. अगदी लाईट कलरच्या पैठण्यासुद्धा ह्या खूप रिच दिसतात आणि अतिशय सुंदर दिसतात आणि तुमचं वेगळेपण त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवता येतं. तुम्हाला आजकाल जर बघायला गेलं, जसे आपण सेलिब्रिटीजचे लग्न वगैरे बघत आहोत, तर तुम्ही त्याच्यामध्ये नोटीस करा की त्यांचे पण ते जे वेडिंग ड्रेसेस घालत आहेत तर ते जास्त करून लाईट कलरच घालत आहेत, कारण की सध्याची फॅशन जी आहे स्वतःची पर्सनॅलिटी वेगळी ठेवण्यासाठी आपल्याला त्या गोष्टींची गरज खूप जास्त आहे की तुम्हाला तुमची पर्सनॅलिटी वेगळी वेगळी ह्या अशा पद्धतीने ठेवता येते. अशाच आणखीन माहितीसाठी आमच्या ह्या पेजला नक्की फॉलो करा, आमच्या ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, रोज दुपारी तीन वाजता आम्ही फ्री सेशन्स घेत असतो. तुम्हाला पण आमचे फ्री सेशन्स अटेंड करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा आणि आमचा व्हॉट्सअप ग्रुप नक्की जॉईन करा. ह्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन्स घेतो, ज्याचे कुठलेही चार्जेस नाही आहे. आजच्या फ्री सेशनचा विषय आहे गुड फॅट आणि बॅड फॅट, म्हणजे आपण जे रोज खात आहोत तर त्याच्यामध्ये कशामध्ये गुड फॅट आहे आणि कशामध्ये बॅड फॅट आहे ते आजच्या सेशनमध्ये मी सांगणार आहे. तर तुम्हालाही सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. आणि हो, मी महिलांसाठी घेऊन आलेली आहे मदर इंग्लिश स्पीकिंग कोर्स. अशा महिला ज्यांना आपल्या मुलांना इंग्लिश शिकवता येत नाही आहे, ज्यांना आपल्या मुलांसोबत इंग्लिश बोलता येत नाही आहे, ज्यांना आपल्या मुलांना इंग्लिश बोलायला शिकवायचं आहे, ज्या महिलांना अगदीच इंग्लिश येत नाही आहे, त्यांच्यामुळे त्यांचा कॉन्फिडन्स कमी झालेला आहे, इतर लोकांसमोर बोलताना त्या विचार करतायत, इंग्लिश मिडियमला मुलं शाळेत पाठवत तर आहोत पण इंग्लिश मिडियममध्ये मुलांना पाठवून त्यांना स्वतःला इंग्लिश येत नाही आहे, तर अशा महिलांसाठी मी online mother English speaking course घेऊन आलेली आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला मदर इंग्लिश स्पीकिंग हा कोर्स बाकी दुसरीकडे कुठेच मिळणार नाही आहे. मदर इंग्लिश स्पीकिंग हा कोर्स फक्त आम्ही आणलेला आहे स्पेशली फॉर मदर्स. आणि दोन महिन्यांचा हा क्लास आहे आणि त्याचे लाईव्ह लेक्चर असणार आहे आणि ज्या लाईव्ह लेक्चर तुम्हाला अटेंड नाही करता आले तर त्याचे रेकॉर्डेडसुद्धा मिळणार आहे. तर तुम्हाला पण मदर इंग्लिश स्पीकिंग कोर्स करायचा असेल तर मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. Thank you.